पंढरपूर तालुक्यातील भोसे येथे आज स्वर्गीय राजूबापू पाटील स्मृती पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार संजय मामा शिंदे, सहकार शिरोमणी साखर कारखाना chairman Kalyanrao Kale, vice chairman Bharat Kolekar, Kailas Sule, Shahaji Salunke, sarpanch advocate Ganesh Patil, Shivajirao Kamble, Prashant Deshmukh, Shalivahan Kolekar आदी उपस्थित होते. माजी आमदार संजय मामा शिंदे म्हणाले, विधानसभेतील तीन तीन निवडणुका जिंकलेल्या नेत्यांना अजून आमदारकी नीट कळालेली नाही. एका महिन्यात आमदार झालेल्यांना कधी कळावी? आगामी काळात आपण सर्वजण एकत्र राहून नैतिकतेचं राजकारण पुढे आणूया. गणेशदादा म्हणजे गणेश पाटील, तुम्ही निश्चित राहा, तुमच्यासोबत आम्ही सर्वजण आहोत. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनीही आमदार अभिजित पाटील यांच्यावरती नाव न घेता टीका केली. ते म्हणाले, पूर्वीच्या काळीही राजकारणात मतभेद असायचे, एकमेकांवर टीका टिप्पणी केली जायची, मात्र त्यांच्यात मतभेद नव्हते. त्यामुळे सुडाचं राजकारण पूर्वी कधीही पाहायला मिळालं नव्हतं. राजकारण आणि निवडणुकीत यश अपयश येत असतं, मात्र त्याही परिस्थितीत टिकून राहणं महत्त्वाचं आहे. सध्याच्या राजकीय परिस्थिती पाहता कुणीही कुणाच्या पाया पडून तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपये आणत आहे आणि आमदार होत आहे, असा टोला प्रशांत परिचारक यांनी आमदार अभिजित पाटील यांचं नाव न घेता लगावला आहे. स्वर्गीय राजूबापू पाटील आज असते तर पंढरपूर तालुक्याचं चित्र बघायला मिळालं असतं, असं सांगून संघर्ष हा तर आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे, या संघर्षाला तोंड देत आपण सारे पुढे जाऊयात, असं कल्याणराव काळे यांनी म्हटलंय.